आणि म्हणून मग कॉल डिस्पॅच झाल्यानंतर एव्हिडन्स कलेक्शन, एव्हिडन्स कलेक्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी आता सगळ्या गोष्टींचे आपण प्लॅटफॉर्म्स तयार केलेले आहेत. आपण त्याच्यात बघू शकतो की कशा प्रकारे वेगवेगळ्या आपल्या डेटाबेसेसचा उपयोग करून आपण फिंगरप्रिंट्स मॅच करू शकतो, फेस मॅच करू शकतो, DNA matching करू शकतो. म्हणजे पूर्वीच्या काळात एका राज्यात गुन्हा करून दुसऱ्या राज्यात पळून गेल्यानंतर तो गुन्हेगार कधीच सापडायचा नाही, पण आता All-India Databases तयार झाल्यामुळे पटकन आपल्याला त्या डेटाबेसेस मॅच करता येत आहेत आणि त्यांना आपल्याला शोधून काढता येत आहे. आता तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जवळपास सगळी शहरं ही आपली CCTVच्या कव्हरेजमध्ये आल्यामुळे आणि अनेक ठिकाणी फेस रिकग्निशनचे कॅमेरे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या आपल्याकडे टूल्स आहेत, त्यातनं आपण लवकर आरोपीला पकडू शकतो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये पूर्वी आपल्याला कल्पना आहे की मेडिको लीगल केसेसमध्ये खूप वेळा मेडिकल एव्हिडन्समध्ये टॅम्परिंग व्हायचं, वेळेवर त्या ठिकाणी रिपोर्ट्स यायचे नाहीत. या सगळ्या गोष्टी आता आपल्या या प्लॅटफॉर्म्सवर आल्यामुळे त्या ठिकाणी जी काही कागदपत्र आहेत ती डायरेक्ट त्या ठिकाणी आपल्या व्यवस्थेमध्ये जातील आणि मेडिकल कॉलेज असेल किंवा जी काही आपली हॉस्पिटल असतील त्यांनाही त्या संदर्भातले रिपोर्ट हे त्या ठिकाणी व्हर्च्युअली पाठवण्याची आता सगळी व्यवस्था झाल्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये जो काल अपव्यय व्हायचा आणि त्याहीपेक्षा ह्युमन इंटरव्हेन्शन असल्यामुळे टॅम्परिंग व्हायचं ते देखील होण्याची आता शक्यता उरलेली नाही. त्यासोबत प्रॉसिक्युशनमध्येही आता खूप बदल आपण केलेले आहेत. या सगळ्या कायद्यांमुळे आपल्याला इथे पाहायला मिळालं की पूर्वी जे tarikh pe tarikh व्हायचं ते आता करता येत नाही. आता जर त्या ठिकाणी डिफेन्सने 2 पेक्षा जास्त वेळा ॲडजर्नमेंट मागितली तर प्रॉसिक्युशनला ऑब्जेक्शन घेता येतं आणि त्या केसमध्ये जी काही तारीख आहे ती पुढची तारीख मिळणार नाही असं माननीय न्यायालय सांगतं आणि त्यातनं वेळेत एखाद्या केसचा निकाल लावणं हे शक्य आहे.